नांदगाव खंडेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, कारण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सन 1832 साली दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू करून मराठी पत्रकारितेचा पाया घातला, म्हणून सर्वत्र 6 जानेवारी मराठी पत्रकार दिन साजरा होतो. या अनुषंगाने अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या संलग्नित नांदगाव खंडेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष अनिलजी अग्रवाल यांच्या आदेशाने नांदगाव खंडेश्वर येथे स्थानिक विश्रामगृह येथे पत्रकार दिनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन, हार अर्पण, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी पत्रकार व विविध क्षेत्रातील नामवंतांचा गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय झंझाड हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणेदार सुनील सोळंके, नायब तहसीलदार संजय भास्करवार, नांदगाव खंडेश्वर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रदीप ठाकरे, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष नंदकिशोर इंगळे, मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संपर्क प्रमुख सुनील तायडे यांची उपस्थिती होती. यावेळी नांदगाव खंडेश्वर येथील दैनिक लोकमतचे शोध पत्रकारिता पुरस्कार प्राप्त व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर संजय जेवढे यांचा तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जन्मभूमी असलेल्या पापडगावच्या विकासाकरिता सतत लिखाण करणारे मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष नंदकिशोर इंगळे यांच्यासह प्रिंट मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये कार्यरत असणाऱ्या पत्रकार व शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच पूजा बनसोड, सानिका चांदूरकर, अजिंक्य ढोके, हाजी मोहम्मद जरीन शेख, दयाल सिंग जाट या विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव करण्यात आला. यावेळी पत्रकार नंदकिशोर इंगळे, सुनील तायडे, अरुणभाई शिंदे, जितेंद्र आखरे, गणेश झिंगनजुडे, मिलिंद कडू, भोजराज भगवे, ओम मोरे, अजेश अर्डक, संकेत तायडे, किशोर भेंडे, रितेश कोठेकर, श्रीकृष्ण शिरबहादूरकर, संदीप घुगरे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र आखरे, प्रास्ताविक नंदकिशोर इंगळे, आभार गणेश शिंगणजुडे यांनी मानले.